बातमी आहे सुप्रिया सुळे यांच्या दौऱ्यासंदर्भात. सुप्रिया सुळे शुक्रवारी भोर तालुका दौऱ्यावर आहेत. भोर, वेल्हा, मुळशी या ठिकाणी दौरा असेल. काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे देखील यामध्ये सहभागी होणार आहेत. शुक्रवारच्या भोर तालुक्याच्या दौऱ्यावेळी सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराला भोर, वेल्हा, मुळशीचे काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे सहभागी होणार आहेत. सकाळपासून या दौऱ्याला सुरुवात होणार आहे. त्यानंतर सुप्रिया सुळे पुरंदर, बारामती तारू दौऱ्यावरती जाणार आहेत. त्यानंतर पुढे आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन सभागृह येथे महाविकास आघाडी युवक मेळाव्याला सुद्धा त्या उपस्थित राहतील. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडले आहेत. अजिंक्य, सुप्रिया सुळे या भोर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत, काय अधिकची माहिती?
हो, आज महाविकास आघाडीच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार सुप्रिया सुळे भोर वेल्हा मुळशी तालुक्यांच्या दौऱ्यावर आहेत आणि सकाळी नऊ वाजल्यापासून हा दौरा त्यांचा चालू होणार आहे. भोर तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन त्या गाव भेटी देणार आहेत, नागरिकांशी संवाद साधणार आहेत आणि विशेष म्हणजे भोर वेल्हा मुळशीचे काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे देखील या प्रचार दौऱ्यादरम्यान त्यांच्या सोबत असणार आहेत. यापूर्वी आपण पाहिलं होतं की महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुनेत्रा पवार यांनी संग्राम थोपटेंच्या वडिलांची जाऊन भेट घेतली होती, त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती. त्यामुळे थोपटे कुटुंबीय सुनेत्रा पवार यांच्या सोबत राहणार की सुप्रिया सुळे यांच्या सोबत राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरलं होतं. परंतु जे स्थानिक आमदार आहेत संग्राम थोपटे हे आज सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराला त्यांच्या सोबत असणार आहेत. पूर्ण मतदारसंघामध्ये त्यांचा दौरा असणार आहे आणि सकाळी नऊ वाजल्यापासून हा दौरा सुरू होणार आहे. ते दुपारी दोन पर्यंत भोर वेल्हा मुळशीच्या दौऱ्यावर सुप्रिया सुळे असणार आहेत आणि त्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये युवकांचा मेळावा, जाहीर मेळावा आहे, त्या ठिकाणी सुप्रिया सुळे युवकांना मार्गदर्शन देखील करणार असल्याची माहिती समजते.
अजिंक्य, सुप्रिया सुळे यांना हा दौरा किती महत्त्वाचा ठरू शकतो?
नक्कीच भोर वेल्हा मुळशी हा जो भाग आहे तो यापूर्वी कायमच संग्राम थोपटे काँग्रेसचे आहेत त्यांच्या हातात एकतर्फी राहिलेला आहे, परंतु भोर वेल्हा मुळशीचं जे मतदान आहे ते निर्णायक मतदान असणार आहे आणि यापूर्वीच्या ज्या लढाया व्हायच्या लोकसभेच्या त्यावेळी अजित पवार सुप्रिया सुप्रिया सुळे यांच्या सोबत असायचे, परंतु आता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी काटेकी टक्कर होणार आहे. त्यामुळे एक एक मतदान दोन्ही उमेदवारांसाठी महत्वाचं आहे. त्यामुळे आपण पाहतोय की आज सुनेत्रा पवार राजगडच्या दौऱ्यावर आहेत तर सुप्रिया सुळे भोर वेल्हा मुळशी पुरंदर बारामती या दौऱ्यावर आहेत आणि हे दोन्ही उमेदवार बारामती लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावागावामध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत, नागरिकांना भेटतायत, पदाधिकाऱ्यांना भेटतायत, नाराज पदाधिकाऱ्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करतायत आणि यावरून आपल्याला हे लक्षात येतंय की दोन्ही उमेदवारांना ही काटेकी टक्कर होणार असल्यामुळे एक एक मतदान बारामती लोकसभा मतदारसंघातील महत्वाचं असणार आहे.
नक्कीच अजिंक्य, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.